नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. जर तुम्ही परभणी जिल्ह्यातील शेतकरी असाल तर हा व्हिडिओ आवर्जून पहा. शेतकरी बांधवांनो, येत्या पंधरा दिवसामध्ये उर्वरित अठरा कोटी जो पीक विमा आहे आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याचे आश्वासन या ठिकाणी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेले आहे. तर पाथरी तालुक्यातील आमदारांनी या ठिकाणी पीक विमा संदर्भातील अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडला आणि या मुद्द्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलं की शेतकऱ्यांना पीक विमा भेटत नाही, शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळत नाही, विमा कंपनीला तक्रार केली असून सुद्धा या ठिकाणी दखल घेतली जात नाही. आता पीक विमा शेतकऱ्यांना देण्यात यावा अशी मागणी त्या आमदारांनी केलेली आहे. या आमदारांची दखल घेऊन माणिकराव कोकाटे यांनी सांगितले आहे की आश्वासन दिलं आहे की येत्या पंधरा दिवसामध्ये उर्वरित जो अठरा कोटी रुपये पीक विमा आहे तो पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केला जाईल. तर सविस्तर अपडेट आता आपण पुढे पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आमदार राजेश विटेकर यांनी येत्या पंधरा दिवसात शेतकऱ्यांना मिळणार उर्वरित अठरा कोटी रुपयाची आर्थिक मदत. होय, आज पावसाळी अधिवेशनात लक्षवेधी सूचनांच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीने आर्थिक मदतीपासून वंचित ठेवणे, हवामानातील प्रतिकूल परिस्थिती, इव्हेंट ब्रेकच्या तक्रारी ग्राह्य न धरणे, नैसर्गिक आपत्ती नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या याद्या कार्यालयात सादर न करणे, अवकाळी पावसात शेतकऱ्यांना केलेल्या तक्रारी कंपनीने न मान्य करणे, पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा वाटपास विलंब करणे इत्यादी शेतकऱ्यांच्या समस्येबाबत यांनी अधिवेशनात आपले लक्ष वेधून घेतले. त्याच्यानंतर जे आहे, सध्या राज्यभरातील शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती, पाऊस, अनियमितता, गारपीट यासारख्या संकटांचा सामना करावा लागत आहे. मात्र या परिस्थितीत देखील पीक विमा कंपन्या जे आहेत आणि संबंधित प्रशासकीय अधिकारी वेळ काढूपणा करत असून शेतकऱ्यांना योग्य ती नुकसान भरपाई मिळण्यात या ठिकाणी अडथळा निर्माण करत आहेत. अनेक शेतकऱ्यांनी विम्याचे जे हप्ते वेळेवर भरले, नुकसान झाले याची प्रतीक्षा पाहणी झाली असूनही आर्थिक मदतीसाठी उगाचच नियमाची, अहवालाची आणि मंजूर प्रक्रियेची आडमुठी अट लादून प्रकरणे प्रलंबित ठेवली जात असल्याचं त्यांनी या ठिकाणी विधानसभेमध्ये मुद्दा मांडलेला आहे.
त्याच्यानंतर पुढे या अन्यायाविरोधात शेतकऱ्यांचा आवाज विधान भवनात पोचला असून मी अधिवेशनात लक्षवेधी सूचना मांडून सरकारचे आणि प्रशासनाचे याकडे लक्ष वेधले असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. तर शेतकऱ्यांवर अन्याय करणाऱ्या विमा कंपन्यांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी ठाम मागणी या ठिकाणी केलेली आहे. तर शेतकऱ्यांच्या हक्काचे पैसे लवकरात लवकर त्यांच्या खात्यावर वर्ग करावे यासाठी शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तात्काळ मदत वितरित करावी असं या ठिकाणी त्यांनी विधानसभेमध्ये म्हटलेलं आहे. तर याची जी दखल घेऊन पुढे या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, याविषयी राज्याचे जे कृषी मंत्री आहे सन्माननीय माणिकरावजी कोकाटे साहेब यांनी सकारात्मक विचार करून लवकरात लवकर यासंबंधी योग्य ती कारवाई करून येणाऱ्या पंधरा दिवसात उर्वरित अठरा कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी वर्ग केले जातील असे आश्वासन दिलेले आहे. याच्यामुळे आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. लवकरच हे अठरा कोटी रुपये पंधरा दिवसाच्या आतमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होतील. तर अशा प्रकारे पीक विमा संदर्भातील ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.